माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी आपण सांगोला कालवडींच्या बाजारामध्ये उपस्थित आहे. आता आपण कालवडींचा बाजार कव्हर करणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा आपल्या शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवनवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचतील. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण शिंगटी पाडी कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता पॅचला कशा आहे. किती वर्षाची? एक वर्ष. बघा, हिला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. काय किंमत सांगता येईल? 20,000. काय कमी होतील का 20,000? व्यवहारला बसल्यानंतर काय तर कमी होतील म्हणते. बघा, चांगले आहे. गाव कोणतं आहे तुमचं? जत. तुमचा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा. किती? 9359 235403. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही याच्या ही पाडी आपण कव्हर करतोय. ते किती महिन्याची पाडी का वर्ष झाले? वर्ष झाले. काय किंमत सांगता येईल?
25.
25. काय कमी जास्त होतील काय? व्यवहारला बसल्यानंतर काय तर कमी जास्त होतील म्हणते. गाव कोणतं आहे तुमचं? साव. बरं. Mobile number? Mobile नाही आहे मालकाकडे. बघू शकता. तुम्ही बघू शकता, हे मोठ्या मापाचे आहे बघा काकूर. पॅचला सुद्धा बऱ्यापैकी आहे, बघू शकता. गाभण आहे कालवड? आदत आहे अजून, गाभ नाही कालवड, आदत आहे दाताला. काय किंमत सांगता येईल? मालकाने 30,000 किंमत सांगितलेली आहे. बघू शकता. काय कमी होतील का? समोरासमोर आल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणते. बघू शकता. ओके. गाव कोणतं आहे तुमचं? गाव अंधेरी. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
91 30 46 92 45. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पाडी कवर करतोय. मामा, ही किती वर्षाची पाडी? किती वर्षाची पाडी?
काय तसं काय सांगू शकत नाही, मला माहित नाही.
मामा म्हणते तेवढं काय फिक्स सांगू शकत नाही. काय किंमत सांगता येईल? 50,000. काय कमी होतील का? व्यवहाराला बसल्यानंतर काय तर कमी जास्त होतील म्हणतात. तुमचा मोबाईल नंबर सांगा. त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे. मोठ्या मापाची अशी ही पाडी आहे. आता ही HF पाडी आपण कवर करतोय. तुम्ही बघू शकता, दोन पाड्या आहेत. एक लहानमध्ये आहे आणि एक मोठी आहे. काय सांगता जोडी? 50. मालकाने दोन्ही पाड्यांचं 50,000 रुपये सांगितलेले आहे. त्या अलीकडल्या पाडीच काय होतील? हा हा, किंमत काय सांगतोय तुमची फायनल? 35. गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
93 53 71 06
93 53 71 06 43.
43.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. पॅचला चांगली आहे पाडी.